हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज मी आणि सायली आम्ही दोघी जणींना मिळून ना केक बनवणार आहोत आणि ती तुमच्यासाठी असणारी सरप्राईज रेसिपी असं समजा तुम्ही. <laughs> कारण ना खूप दिवस झालं म्हणजे ना घरचा केकच काय खाल्ला नव्हता, म्हणून आज आम्ही ठरवले की नाही आज आम्हाला केक बनवायचा आहे. तर म्हणून आज आता केक बनवतोय, तुम्हाला दाखवते मी आणि बिस्किट कोणते वापरणार आहोत ते सुद्धा दाखवते.
तर ना हे बघा, हे आहेत बिस्किटं. तर तुम्हाला दिसत नसेल कारण मी फ्रंटचा कॅमेरा केलेला आहे, त्यामुळे उलटं उलटं वाटत असेल सगळं. तर हे जे आहेत ना हे ओरिओचे बिस्किट्स आहेत. त्यानंतर ओरिओचे बिस्किट्स वगैरे मी फोडले आणि फोडल्याच्या नंतर मग ते दोन जे क्रीमचे बिस्किट, दोन बिस्किटाच्यामध्ये क्रीम राहते ते बिस्किट वेगवेगळे केले आणि क्रीम एका बाजूला काढली आणि बाकीचं म्हणजे बिस्किट एका बाजूला काढून मी त्याचे तुकडे करून घेतले आणि सायलीनी मिक्सरमध्ये काढून दिले. तर ही रेसिपी सायलीची आहे, नक्की कॉमेंट करा बरं का. आणि ज्या कॉमेंट करतात त्या ताईंसाठी नाही, जे नाही करत त्यांच्यासाठी आहे, तर त्यांनीसुद्धा प्लीज कॉमेंट करा, कारण हा व्हिडिओ माझ्यासाठी नाही सायलीसाठी करा. तर सायलीची केकची रेसिपी आहे. आणि इथे सायलीचा भाऊ सायलीला बिस्किट मागत होता, मग सायलीने दिलं त्याला थोडंसं, अर्धच दिलं बरं का, जास्त नाही दिलं. तर <laughs> आता सायली गेली मिक्सरचं भांडं घ्यायला. तर सायलीचं आता बघा हे दाखवते तुम्हाला, हे घेऊन आले मी मिक्सरचं भांडं. तर बघा आता मिक्सरमधून काढलं वगैरे आणि नंतर मस्त आम्ही दोघे मायलेकींनी मांडी घालून खाली छान असं त्याचं रेडी केलं, आम्ही बॅटर रेडी केलं. बॅटर रेडी केल्याच्या नंतर बघा तुम्ही सायली माझ्या हाताखाली एक एक सामान देत होती आणि त्यानंतर झाल्याच्यानंतर मी हे करते, तू फक्त मी दूध वगैरे टाकते, तू फक्त त्याला बॅटरला असं सारखं हलवत राहा. आणि त्यानंतर मग माझं झालं हे करून की लगेचच मग तिलासुद्धा करायचं होतं, बॅटरला हलवायचं होतं. तर मग तिनेसुद्धा बॅटरला वगैरे हलवलं. तिच्या मनाचं समाधान झालं, तिने हलवलं म्हणजे असं झालं की मनाचं समाधान झालं. तर आता इथं जसं जसं लागन तसं तसं आम्ही दूध हे करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर केक तर खूप छान झाला होता, पण आता काय तुम्ही काय टेस्ट घ्यायला तर येऊ शकत नाही, तुम्ही असाच केक एन्जॉय करा. आणि मग थोडंसं म्हटलं नाही का पाणीसुद्धा टाकूयात म्हटलं सावला, तर मग माझं झालं आणि थोडंसं पाणी टाकलं. त्यानंतर मग सायलीने ते बॅटरला हलवलं आणि त्यानंतर मी थोडंसं काय म्हणतात ते विनो तर नव्हता पण ते बेकिंग सोडा का काय म्हणतात ते टाकलं होतं. तर हे बघा, हे असं बॅटर रेडी झालं होतं मस्त आपलं. बॅटर रेडी झाल्याच्यानंतर आम्ही उठलो मस्तपैकी. आणि मग मी तुम्हाला जे काय मी रात्रीचा स्वयंपाक केला होता ना ते, तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी हे केलं होतं, भाकरी केल्या होत्या, फ्लावरची भाजी आणि भातसुद्धा होता. भाताचं कुकर तुम्हाला खाली दिसत असन. आणि हो, ते भांडे वगैरे घासलेले होते ते सुद्धा होते. आणि त्यानंतर मग छान असं बॅटर टाकून घेतलं आणि कढईमध्ये ठेवून दिलं. तर हे आता बघा थोड्या वेळातच तुम्ही. आणि त्यानंतर मग हे बघा माझं चाललं होतं, कारण काय होतं आपल्या ज्या कामाच्या धावपळीमध्ये ना आपण झाडांकडं लक्ष देत नाही. आणि किचनमधले झाडं म्हणलं ना हे आपण ठेवतो पण त्याची केअर घेणं होत नाही. तर ह्याच्यावर सगळं काय फोडणीचं वगैरे उडालेलं होतं. मग असा विचार केला की नाही आज आता ह्या झाडांचं जरा बघूयाच आपण. तर मग झाडांना पाणी वगैरे दिलं आणि त्या पानांच्या वरती ना हे जे आहेत ना त्याच्यावर फोडणीचं उडालेलं होतं. तर मग ते फोडणीचंसुद्धा मग मी असं पाणी टाकलं आणि नंतर मग ह्या टावेलनी पुसून घेतलं. तर आणि हे झाडं त्या दिवशीच मी हे केले होते बरं का, पण म्हटलं चला आता एक काढले तर सगळंच होऊन जाईल. आणि हे जे मटकीतलं झाड आहे ना तर ते मटकीचं झाड आम्ही बाहेर ठेवतो. आमची बाहेर लाईट आहे ना त्याच्या बाजूला ठेवते मी. आणि हे बघा फायनली हे बघा मी पुसून बिसून ठेवलं आणि हे सुद्धा पुसलं होतं इकडं. तर नंतर मग सगळे झाड ज्याच्या ज्याच्या जागी ठेवून दिले. आणि मग आता ते झाल्याच्यानंतर आपला केक रेडी झाला होता. केक रेडी झाला आणि बघा एकदम छान कमी पैशामध्ये खूप छान केक आणि घरच्या घरी ते सुद्धा केकची रेसिपी आणि बाकीचं जे काय माझं आहे रुटीन दाखवलेलं ते कसं वाटलं ते कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आणि जे कोणी नवीन ताईदादा असतील त्यांच्यापर्यंत जर का आपलं चॅनल पोहोचत असेल तर त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच कॉमेंटसुद्धा करायचे आहेत. तर बाय the way cake खूप छान झाला होता. आणि आता बाय, टेक केअर.